आता एक वेगळी बातमी. नांदेड जिल्ह्यात 1 महिन्याच्या बाळापासून 80 वर्षांच्या आजीपर्यंत एकत्रित राहणारं 62 जणांचं कुटुंब आहे. गेले 4 पिढ्या डोंगरकड्यात देशमुख कुटुंब एकत्र नांदतंय. कुटुंबात 220 एकर जमीन, शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि 2 दुकानं देखील आहेत. सर्व सणवार, लग्नकार्य एकत्रित साजरं करणारं महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या कुटुंबापैकी एक असेल हे गोजीरवाणं घर.
या गोजीरवाण्या घरात 62 जण राहतात. 4 पिढ्यांचा आणि 4 भावांचा हा कुटुंब कबिला. 60 वर्षांचे गुलाबराव देशमुख कुटुंबाचा पूर्ण कारभार पाहतात. 4 जावा, 12 मुलं, 12 सुना आणि 20 मुलं.
58-60 सगळे घरचे कुटुंब आहेत आमचे, कुटुंबातले सहकार्य आहे आणि त्याच्या सगळ्याच्या सहकार्यानं आम्ही चालितो. आणि काही अडचण आली तर त्याला सांगतो बाबा अशी अशी अडचण आली, आपण असा मार्ग काढू. एकत्र राहण्याचं म्हणजे एवढंच आहे की बाबा त्याच्यामुळं आपण सगळं चांगलं राहते ना, कुटुंबाचा मान राहते.
एकजूट राहिल्यामुळे सहज गतीने कार्य सहज होऊ लागतात आणि हे कार्य सहज होऊ लागल्यामुळेच ते एकजुटीचं महत्त्व कळायला लागतं.
डोंगरकड्याला देशमुख कुटुंबाचं मोठं कुतूहल वाटतं. घरात इतकी मंडळी आणि महिला असताना वाद होत नाहीत. महालक्ष्मी, गौरी गणपती आणि सगळे लग्न सोहळे एकत्रित कसे पार पडतात? सगळं कुटुंब संध्याकाळचं जेवण हमखास एकत्रित करतात.
आम्ही एकत्र असतो, सकाळी 6 वाजताच उठतो, सगळे कामं करतो, सगळे एका मिळून करतो, वेळ लागत नाही, एका एकाला एक एक काम येत नाही, आम्हाला याच्यात काहीच कंटाळा येत नाही, बरोबर व्यवस्थित काम होते.
आता घरी वेगळं असल्यानं, एकत्र असल्यानं घरात बिमार पडलं कोणी माणसं नसल्यानं किती अवघड आहे. आता आमच्या तर काहीच नाही, कोणी बिमार पडलं तर खूप सगळेजण हे करतात, म्हणजे बायका खूप आहेत ना. एक जरी सून असे बिमार पडली तर दुसऱ्या दोघी तिघी जे आहेत म्हणजे करायला, असं माहेरची सुद्धा आठवण येत नाही आमच्या तर. सगळे चांगले आहेत, जावा चांगले आहेत, सासा चांगले आहेत.
देशमुखांचा हा वाडा म्हणजे गढीच. 100 फूट रुंद आणि 100 फूट लांबीचं जुनं बांधकाम, सुंदर नक्षीकाम असलेले दरवाजे आणि खिडक्या, चौफेर भलं मोठं अंगण, अंगणात डेरेदार तुळस. पहाटे 5 पासून रात्री 10 पर्यंत वाडा जागा असतो.
आमचे भांडणं कधीच होत नाहीत आणि झालं तरी सहजच्या सहज ताबडतोब मिटून जातील.
खूप दिवसापासून एकत्रच आहे आणि छान वाटते आमच्या कुटुंबात आम्हाला राहायला. आम्हाला कशाचाच कंटाळा येत नाही.
एवढ्या कुटुंबाला रोज सकाळी 15 किलो गहू किंवा ज्वारीचं पीठ लागतं. संध्याकाळी 2 किलो तांदूळ, 1 किलो डाळ, आठवड्याला 1000चा भाजीपाला लागतो. महिन्याकाठी 6 डबे तेल, 125 किलो साखर, 25,000चा किराणा आणि रोज 10 लिटर दूध लागतं.
आमच्या सुना चांगल्या आहेत, आमच्या जावा चांगले, माणसं चांगली आहेत. सकाळपासून असं सुना दोघी करतात, रात्री दोघी करतात, चहा करतात.
जमीन 225 एकर, शेतात 25 गडी, ट्रॅक्टर, मोटरसायकली, बोलेरो गाडी. एक जण साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष होते. सध्या दिलीपराव जिल्हा परिषद सदस्य आहेत.
उत्पन्न तर काही सांगता येत नाही, केव्हा काय होईल काही सांगताच येत नाही. उत्पन्नाचं केव्हा कमी होते, केव्हा जास्त होते, भाव तेजी मंदी, जसं आलं तसं धकवायचा प्रयत्न करतो किंवा कर्ज काढून करतो, इकडे तिकडे जाडजोड लग्न कार्य.
एकत्रित कुटुंबामुळे कोणाला काही अडीअडचण पडली तरी ते सर्व मिळून ते असल्यामुळं काही अडचण येत नाही आणि आपण घरी राहू न राहू, येणं हो न हो, तरी सगळे आपले कामं व्यवस्थित चालू राहतात.
मुलांच्या शिक्षणासाठी देशमुखांनी नांदेड शहरात घर केलंय. 10वी पासून मेडिकल पर्यंत मुलं शिकली आहेत. नांदेडात एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्यात एक किराणा आणि एक जनरल स्टोअर्स दुकान आहे. बाकीची दुकानं भाड्यानं दिली आहेत. पण सर्व व्यवहार एकाच ठिकाणी, डोंगरकड्याच्या गढीवर.
छान वाटते आम्हाला. आम्ही सगळे खूप खेळतो, खूप धमाल मस्ती करतो.
वाढत्या महानगरात जगण्याच्या संघर्षामुळं एकत्र कुटुंब पद्धती मोडली आहे. गावातही आता अशी कुटुंब उरली नाहीत. त्यामुळे 62 मनांना सांधून चालणाऱ्या या देशमुखांच्या गढीचं कौतुक वाटतंय. कॅमेरामन काकासाहेब कांबळेंसह राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, नांदेड.